नमस्कार मंडळी, आज बघा मुळ्याचा पाला घालून तुरीच्या डाळीची आमटी केली. खूप छान लागते. आणि रात्रीचा वेळ होता, मला आमटी आणि भाजी दोन्ही करण्यापेक्षा तुरीच्या डाळीत मुळा घालून आमटी करा, म्हणजे मग चपातीबरोबर पण होते आणि भाताबरोबर पण होते. म्हणून मी अशी आयडिया केली. आणि आमच्याकडे करतात अशी मुळ्याची आमटी करतात. मुळा मी कालच बाजारातून आणलेले आहे. थोडासा मुळा घेऊन म्हणजे असं निबर आहे, एकदम कवळा नाही आहे, पण फ्रेश आहे. तर मी तो धुवून वरची साल काढून घेतली मुळ्याची आणि पाला कवळा कवळा घेऊन मी त्याच्या बारीक बारीक चिरला आणि मुळा पण बारीक बारीक तुकडे केले. बघा फोडणीला मी जिरे, लसूण पाकळ्या घातलेले आणि एक मिरची घातली. नंतर कांदा टमाटा घालून फ्राय केला. भाजी आणि मुळा घालून तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं. अर्धा चमचा तिखट, आपण एक मिरची घातलेली आहे, जास्त तिखट नको म्हणून मी एकच मिरची घातली. आणि लगेच शिजतं आणि टेस्टी, इतकं टेस्टी लागतं ना, असं दोन घास जास्तच जातं जेवण. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि कशी वाटली ही रेसिपी आमटी. मी ही तुरीच्या डाळीचं वरं कुकरला लावून शिजवून घेतलं. चांगले हटवून घ्यायचं तुरीची डाळ. आणखी नंतर मग शिजल्यानंतर मग फोडणीत वाटायचं. बघा एकदम गाळ करून घ्यायचं आणि तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. मीठ चवीनुसार घालूया. आणखी थोडीशी चिंच घालायची आणि गूळ पण घातला तर चालतं, तुम्हाला आवडत असेल तर गूळ पण घाला. इतकी टेस्टी लागते ना, एकदम छान वास सुटला आणि जेवण पण जास्त जातं. मुळ्याचा पाला, मुळा आपल्या तब्येतीला खूप, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स आहेत, पण आपण खात नाही आहे. खाल्लं पाहिजे. जे भाजी बाजारात जी येते ती आपण खाल्ली पाहिजे, आपल्या शरीरासाठी उपयोग आहे. नक्की करा अशी आमटी. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. कशी वाटली रेसिपी तुरीच्या डाळीची आमटी? आपण तर नेहमीच करतो.
पण ही अशा पद्धतीने करून तुम्ही याला तुमच्या घरी करून बघा आणि मग कशी वाटली ती मला कमेंटमध्ये लिहा. परत भेटू आपण नवीन रेसिपीसह. बाय, धन्यवाद.